हानिर्भवती भारत अभ्युत्थान धर्म से तदात्मा सृजाय परित्राणाय साधुना विनाशायच चुष्कृता धर्म संस्थापनाथा संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे जेवा जेवा धर्मावर ग्लानी जेवा जेवा धर्म तेव्हा तेव्हा सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांच्या संवारासाठी धर्माची स्थापना करण्यासाठी मी युगान युगे जन्म घेईन अशीच काहीशी परिस्थिती जेव्हा या महाराष्ट्रात निर्माण झाली साडेतीनशे वर्ष हा महाराष्ट्र अंधार आणि हाच अंधकार दूर करण्यासाठी एका युगपुरुषाने जन्म घेतला याच युगपुरुषाच्या पराक्रमाची सामर्थ्याची आणि स्वराज्य स्थापनेची लहानशी गाता आपल्या समोर सादर करीत आहे महाराष्ट्राचा सुखाने नांदत असताना एक दुष्ट काल योनाची जेव्हा आपल्याच घरात गोठ्यातली गाय आणि घरातील माय असुरक्षित होते तेव्हा मनात घर करून अशा वेळी साधू संत लहान थोट लेकी बाई अवघा महाराष्ट्र देवाला गाराणा घालतोय अर येजुरीच्या खंडोबा पंढरपूरच्या खंडोबा तुळजापूरच्या भवानी आई दारुगड दारुगड आई दारुगड पंधराशे शुक्रम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन मध्य मध्यत असता कलियुगातील नरसिंहाचा ग्रह मंडळातील सूर्याचा नक्षत्रातील ध्रुवाचा या समज छत्रपती शिवरायांचा शिवनेरी वर जन्म झाला

ವಿಚಾರತಾ ¡Gracias! Oh. Oh. Oh.

मांडणी आलये आणि मुघलांनी नजर वाकडी मग राजाने काय केलं काय केलं राजाने आता युगत मांडली मांडली अरे युगत मांडली युगत मांडाली युगत मांडाली युगत मांडली पाहता पाहता पनाळ्यापर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला कोकणी ताब्यात घेतले सर्वत्र फक्त विजय विजय दिसू लागला हिंदवी स्वराज्य वाढू लागले धारण करून आवती घेतली आणि आता वेळ आली त्या बांधलेल्या भक्कम गडावर विजयश्री धारण केलेल्या भगवान वध चढवण्याची म्हणजेच आपल्या महाराजांच्या शिवरायांच्या राज्य अभिषेकाची I'm sorry. साडेतीनशे वर्षाच्या काळ रात्री नंतर हळूदळ झाला भगवंतांनी दिलेला शब्द खरा झाला हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा यवनांची पीडा नष्ट करणारा जाणता राजा राज्य अभिषेकासाठी सज्ज झाला